आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट माननीय श्री सुरेश बापू आवटी आणि विजयश्री व विजयराज निरंजन आवटी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विंटेज कॅफे आणि स्नॅक पॉइंट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लाडकी बहीण 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली ? सतेज पाटील यांचा विधिमंडळ अधिवेशनात सवाल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अटी आणि शर्ती शिथिल करून सर्व पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी आणि योजनेचे मासिक मानधन 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली, असा सवाल विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधिमंडळ अधिवेशनात उपस्थित केला.
आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही प्रश्न उपस्थित केले. राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेत 26,34,000 महिला लाभार्थी अपात्र असल्याचे आणि 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेऊन शासनाची सुमारे 21 कोटी 44 लाख रुपयांची फसवणूक केली. तसेच 9,526 शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी गेल्या 10 महिन्यात 14.50 कोटी रुपये नियमबाह्य पद्धतीने या योजनेतून मिळवल्याचे ऑगस्ट 2025 मध्ये निदर्शनास आले आहे. हे खरे आहे का? असल्यास शासनाची फसवणूक करणाऱ्या अपात्र महिला, पुरुष लाभार्थी आणि शासकीय महिला कर्मचाऱ्यांकडून फसवणुकीची रक्कम वसूल करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली आहे का? त्याचबरोबर या योजनेचे मासिक मानधन 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याबाबत कोणती कार्यवाही केली? योजनेसाठी गठीत केलेल्या जिल्हास्तरीय समित्यांनी चुकीचे प्रस्ताव मंजूर केल्याने त्या समित्यांवर व संबंधित अधिकाऱ्यांवर कोणती कारवाई करणार, असे प्रश्न आमदार सतेज पाटील यांनी उपस्थित केले. यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सरकारी कर्मचाऱ्यांनी तसेच पुरुषांनी लाभ घेतल्याचे आढळल्यास त्यांच्याकडून वसुली करण्याबाबत निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती दिली. त्यानुसार संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमबाह्य अंतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून त्यांच्याकडून वसुली करण्याबाबत संबंधित विभागास कळवण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.
मी आता सतेज बंटी पाटलांना बोलण्यास सूचना करतो.
सन्माननीय सभापती महोदय, प्रवीण दरेकर जे बोलले तेवढा वेळच मी बोलेन, जास्त बोलणार नाही. सभापती महोदय, पुरवणी मागण्यासंदर्भात माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. सभापती महोदय, 25-26च्या या पुरवणी मागण्यामध्ये तब्बल 75,000 कोटीच्या पुरवणी मागण्या सन्माननीय वित्तमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. एकूण 7.5 लाख कोटीचं बजेट आता 8,90,000 कोटीवर या ठिकाणी पोचलेलं आहे आणि या राज्यावर तब्बल 9,32,000 कोटीचं कर्ज, म्हणजे आता या राज्यातला माणूस घरातनं बाहेर पडताना सकाळी देवाला प्रार्थना करतो आणि बाहेर येऊन अजितदादांनी कर्ज किती वाढवलं याचा विचार करतो, तो 82,000वर त्या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या डोक्यावर या ठिकाणी गेलेला. आता शासनाची भूमिका मगाशी प्रवीणजींनी मांडली, कर्ज काढणं चुकीचं नाही, परंतु आता 18% आमची मर्यादा पोचलेली आहे, जी 25% आम्हाला त्या ठिकाणी परवानगी आहे ती ऑलरेडी 18% सभापती महोदय त्या ठिकाणी पोचलेली आहे. हे आकडे बघितल्यानंतर सभापती महोदय एक निश्चितपणे लक्षात येते की नियोजन आपलं कुठंतरी चुकलेलं आहे. अर्थसंकल्प करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अभिप्रेत होतं. किती टक्के आपण पुरवण्या करायच्या, 10% वर पुरवण्या मागण्याची आवश्यकता नाही. पुरवण्या मागण्या आपण कशासाठी करतो? आकस्मिक आलेल्या खर्चासाठी करतो. परंतु यात पुरवण्या मागण्याचं बजेट बघितल्यानंतर ज्या 11 विभागांनी सर्जिकल स्ट्राईक या पुरवण्या मागण्यावर केलेला आहे त्या 11 विभागांना जवळजवळ 85% बजेट हे फक्त या 11 विभागांना देण्यात आलेलं आहे. आणि या 11 विभागांचा विचार केला तर मग चाललेल्या स्कीम्सला मार्चच्या बजेटमध्ये याला तरतूद का करण्यात आली नव्हती असा प्रश्न या ठिकाणी पडतो. जवळजवळ 87% म्हणजे या 75,000 मधले 87% 65,000 कोटी रुपये हे फक्त 11 विभागांना देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.